जय जय दीनदयाळा satyanarayan देवा, जय जय दीनदयाळा satyanarayan देवा. ऐसा तव महिमा अपार वर्णो मी कैसा, भक्ती पुरस्पर आदर तेजा पावसी जगदीशा.
नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गर्दीतला मी या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आपण वर्षभराच्या या प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा आपल्या गावी आलेलो आहोत. मागच्या आठवड्यातच येऊन गेलो आणि पुन्हा मुंबईला यावं लागलं कारण ऑफिसला सुट्टी नव्हती. आणि आज दहा मे आणि ह्याचा आहे आमच्या वाडीची सार्वजनिक महापूजा आणि त्यानिमित्ताने पुन्हा आलो आहे. केतकी आणि विघ्नेश गावीच आहे, तर आज येताना म्हणजे आता दोन दिवसांनी पुन्हा जेव्हा परतीचा प्रवास असेल तेव्हा त्यांना परत घरी घेऊन जायचं आहे. तर आज पूजेचा व्हिडिओ करायचा आहे. तर सुट्टीनिमित्त अनेक म्हणजे आपले मुंबईतले सगळे आपले वाडीतले रहिवासी या निमित्ताने गावी येतात आणि एक छान एक सांस्कृतिक सोहळा आपल्याला या निमित्ताने अनुभवायला मिळतं. सार्वजनिक कार्यक्रम जे काही असतील, पूजा असतील किंवा महाप्रसाद असेल, गवळदाचं जेवण असेल किंवा ब्राह्मण भोजन असेल, यासारख्या कोकणातल्या सुंदर परंपरा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतात आणि या निमित्ताने लोकांच्या गाठीभेटी होतात. तर हाच एक सुंदर सोहळा आपल्याला या व्हिडिओमध्ये आज पाहता येणार आहे. आपला व्हिडिओ नक्की आवडेल आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मंडळी, आपण आपल्या वरांडा स्टॉपकडे उतरलो आणि इथून या पायवाटेने आपल्या घरी जाणार आहोत. तर बरेच वर्ष या रस्त्याने आलो नाही आणि हे रस्ते कसे गावातले असतात म्हणजे जी मळलेली वाट असते, म्हणजे सतत चालल्यामुळे तिथे म्हणजे एक तसा रस्ता तयार होतो, त्या मार्गाने आपण चाललं चाललो आहे. आणि आता बघू आपल्याला मुख्य रस्त्यापर्यंत आपण कसं पोचतो. हा तर रस्ता नाही येतो, इथपर्यंत आलो आहे. हा रस्ता म्हणजे पुढे निघतो, आपण आधीच कोणत्या तरी या रस्त्याला पोचलो, पण आलो आहोत आपण मुख्य रस्त्याला. बघा काय सुंदर दृश्य दिसतंय आपल्या गावचं, पक्ष्यांचं किलबिलाट येतो ऐकायला, छान ना, मस्त. आणि ही बाजूला सगळी ही रानमेवा, तोरणं, करवंद यांची सगळ्यांची ही जाळी बाजूला आहे.
गावातला निसर्ग आणि आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर असतो ना की कोणत्याही फिल्टरची गरज नाही. हे बघा ना किती सुंदर निळशार आकाश दिसतंय. आणि हो, आपण ह्या रस्त्याने येणार असतो होतो, पण मध्ये जाळी वाढलेली, रस्ता काय आपल्याला सापडला नाही, त्यामुळे आपण जो रस्ता मिळाला त्या रस्त्यानेच मध्ये बाहेर आलो, कारण नाहीतर मग चुकलो असतो आणि चुकलो असतो आणि पूर्ण इथल्या जंगलातच फिरायला लागलं असतं. कारण कधी कधी अशी फजिती उडते आहे इकडे, म्हणजे वरती नेटवर्क आहे, जी पी एसच्या मदतीने आपण बाहेर येऊ शकलो असतो, पण मधलीच एक मळलेली पाऊल वाट मिळाली आणि त्या मार्गाने आपण निघालो. आणि आता इथून आपण आता पुढे जाऊया आपल्या घरी. तर ही खाली उतरायची घाटी आहे आणि या ठिकाणी आपला गवळदेव आहे. आपण गवळदेवाचा व्हिडिओ केलेला, तर गवळदेवाचा व्हिडिओची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आय बटनवरती देत आहे, तर तोही नक्की बघा. कोकणातली एक छान परंपरा. आणि ही घाटी उतरून जायचं, तर घाटी ना पावसात या रस्त्याला पूर्ण पाणी असतं, त्यामुळे ही घाटी हवी तशी राहतच नाही, ती वाहूनच जाते प्रत्येक पावसामध्ये. तसंच गुरं वगैरे चरायला वगैरे वरतून या रस्त्याने जातात, त्यामुळे ती पूर्ण हे निघाली. तर ही घाटी अशी, आणि आता आपण उतरून इथे आता खाली जाऊया. हे बघा, हे रतांबे पडलेत, हे सुकवतात आणि याच्यापासून सोलं म्हणजे कोकमं बनवतात, कोकम रस काढतात आणि त्याच्या बियांपासून पण औषधी गुणधर्म आहेत, त्या सगळ्या गोष्टी होतात. ते सगळे बघा इथे असे पडलेले असणार. आणि हे रतांब्याचं झाड. तर फायनली आपण आपल्या घराजवळ येऊन पोहोचलो आहोत. हे आपलं कोकणातलं सुंदर घर आणि आपण याचा पूर्ण व्हिडिओ देखील केलेला. तर खूप आठवणी आहेत त्या घराच्या. तर तिथे विघ्नेश आहे. विघ्नेश काय करतस? हम्म. तर विघ्नेश आलाय भेटायला. हाय, काय म्हणतोस, कसं आहेस? बरं हो बाप्पा आलो. बाप्पा आहेत. हा आयुष आलाय आणि सगळ्याच ब्राह्मण भोजनामागे तर त्याच्या तयारीला गेलेत. आणि हे आपलं जामाचं झाड, जाम सगळे उलगले, आता नाहीत. तर पूजा असायची ती या स्टेजवरती असायची, पण यावेळी काही कारणास्तव पूजा जी आहे ती आपल्या महापुरुषाच्या मंदिरात ठेवली आहे. तर हा जुना स्टेज होता आणि हे इथे जे खांबे वगैरे होते आणि त्याच्यावरतीच हे सगळं असायचं, पण सध्या स्टेजची दुरावस्था झाली आहे, त्यामुळे गावकरी मंडळींनी ठरवलं की यावेळी पूजा श्री महापुरुषाच्या मंदिरात करायची. तर हा रंगमंच पण होता, एका बाजूला पूजा असायची, तरी जरा दुरावस्था झाली याची. तर आपण आता जाऊया महापुरुषाच्या मंदिरात श्री सत्यनारायणाचा हा फोटो घेऊन.
श्री सत्यनारायणाच्या या पूजेसाठी हा प्रसाद आपण जो बनवतो तो चुलीवरती बनवतो आणि ही सगळी तयारी, तर तूप गरम करत ठेवलं आहे. आणि हे आमचे भाऊ भटजी आणि इथे हे आमचं महापुरुष देवस्थान आणि इथेच ही श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे.
हा चला.
आणि हे पूजेचं मकर. तर मंडळी, यंदाची ही जी आपली वार्षिक श्री सत्यनारायणाची गावची पूजा आहे ती महापुरुष देवस्थानात आहे. आणि बघा त्याची ही विद्युत रोषणाई मस्तपैकी ते महापुरुषाचं मंदिर सजवलं आहे. आता आपण भद्रकाली मातेच्या मंदिरात जाऊन देवीची वाडीतर्फे वार्षिक ओटी आपण भरलेली आहे. इथे आता प्रसादाचा प्रसादाची तयारी सुरू आहे आणि इथे मंदिरामध्ये पूजा सुरू आहे.
ओम गणपतये नमः. कवि कवि ज्येष्ठराजं ब्रह्मणस्प्य वक्रतुंडमाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव गणनाथ शक्रं देवताय महागणपतये नमः. वरदमूर्तये नमः. अक्षता नारद्वार समोर त्या शेंडी करते आपल्या तांदूळ घालायचे, दोघांनी घालायचे. उपवस्त्रार्थे कर्पारवस्त्रं समर्प नारळ ठेवून उपवस्त्रार्थे शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योती नमस्तुते. आणि समोर गुळ खाद्याचा नैवेद्य, गुळ आणि खोबऱ्याची वाटी.
shree satyanarayan महाराज की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विचारा, अर्धांगी सुमनाच्या माळा विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माले लाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू सुंदर फुलगौरा. जय देव जय देव जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. जय जय दीन दयाळा satyanarayan देवा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सत्यनारायण महाराज की.
पूर्ण केली, सत्याची कथा श्रवण केली, सत्याला सत्याची ज्या ठिकाणी आरती केलेली आहे, सत्याला सपाद नैवेद्य अर्पण केले त्या महापुरुष दैवत आहे. त्या महापुरुषाला नैवेद्य दिलेला आहे, सत्यप्रसाद दिलेला आहे. त्या महापुरुषाने या वाडीवर आपली पूर्णपणे कृपादृष्टी ठेवून द्या. त्यांच्या हातापायी सांभाळ करा. त्यांचा आपला उद्योगधंदा व्यवसाय, ह्या कुटुंबात त्यांचे मुलंबाळ, त्यांचे भाऊबंधू ज्यावेळी नोकऱ्यांदा व्यवसाय काय करते त्या उद्योग धंद्यात त्यांना यशप्राप्ती करून द्या. त्यांच्या हातापायी सत्य नैवेद्याला भरभरा फळ ठेवलेला आहे. त्या फळाच्या वाडीमध्ये आपला कोणत्या प्रकारचा अपघात, कोणत्या प्रकारचे वादे रोगराई काही निर्माण होता कामा नये. आज सत्यनारायण देवता महापुरुषाला हाक मारते, त्यांच्यावर वाडी आपली पूर्णपणे कृपादृष्टी ठेवून द्या. त्यांच्या हातापायी सांभाळ करा, कलेश परिहार. आता प्रसाद तुमच्या एक बोलू दुये का नाही बोलू प्रसाद प्रसाद भक्षण करायचं. भक्षण करायचं. त्याची काय प्रसादी खा, आधी भक्षण करा. उपास आणा तो खायचा प्रसाद तो दुये का तुम्ही खा.
या.
स्वतः खा.
श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त यंदा महाप्रसाद देखील आहे, तरी महाप्रसादाची तयारी सुरू आहे. पंक्ती जेवायला बसतायत.
मंडळी, श्री सत्यनारायणच्या महापूजेनिमित्त आता भजनाचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आता सुरू होईल. तर आपण पाहूया आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. तर नक्की एक छान हा भजनास भजन सोहळा आपल्याला या निमित्ताने पाहता येईल.
वाजे मृदुंग टाळविना ये रे नाचता गौरी, वाजे मृदुंग टाळविना ये रे नाचता गौरी, वाजे मृदुंग टाळविना ये रे नाचता गौरी. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया. गजानना वाजे मृदुंग टाळविना नाचता गौरी. बाप्पा मोरया, नाथ नाथ रे गजानना. आ आ आ आ हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्यांची कोश माझ्या चांदण्यांची कोश माझ्या प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा. वाट एका स्वामी बालपणी गाणे बालपीठ शोभते गोपीनाथ माऊली प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बालपणी गेला तू उद्याला धराया, बालपणी गेला तू उद्याला धराया. सागर चरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय हनुमान. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. बोलावलं गणिताईन हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवेन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवेन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा.
तर मंडळी, या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्याला आमच्या गावची जी सार्वजनिक श्री सत्यनारायणाची महापूजा असते ती दाखवण्याचा हा छोटासा एक प्रयत्न होता. पूजेनिमित्त एक धावपळ देखील असली तरी अनेक जण म्हणजे गावातील ग्रामस्थ, वाडीतली ग्रामस्थ मुंबईवरनं खास या आनंदोत्सवाची म्हणजे या सत्यनारायणाच्या पूजेसाठी जमतात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद यासारखे कार्यक्रमाचा एकत्र आस्वाद घेतात आणि त्यानिमित्ताने अनेकांच्या गाठीभेटी देखील होतात. तर सार्वजनिक कार्यक्रम म्हणा किंवा असे गावी आल्यानंतर विविध, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, गवळदेव असेल, ब्राह्मण भोजन असेल, या निमित्ताने लोक एकत्र येतात आणि या सगळ्या सोहळ्याचा आनंद घेतात. तर पूजेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून भजन आणि सुमधुर गीतांचा कार्यक्रम होता. ते सगळे आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने पाहता आले. तर याच एका सुंदर नोटवरती आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलचे नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.